मकर संक्रांतीचा काळ, परंपरा आणि जीवनाचा अर्थ. काळ बदलतो, ऋतू बदलतात, पण काही सण असे असतात जे आपल्याला काळाचा अर्थ समजावून सांगतात. भारतीय संस्कृतीत सण म्हणजे फक्त आनंद साजरा करण्याचा दिवस नसतो, तर निसर्गाशी, वेळेशी आणि माणसांशी आपलं नातं अधिक घट्ट करणारा तो क्षण असतो. असाच एक सण म्हणजे मकरसंक्रांत, जो दरवर्षी जवळजवळ एकाच वेळी येतो आणि आपल्याला सांगतो की अंधार कितीही वाढला तरी प्रकाशाकडे जाणारा मार्ग कधीच बंद होत नाही. चला तर मग या प्रकाशाकडे वळण्याच्या सणामागची कालगणना, इतिहास, कथा आणि परंपरा थोडक्यात समजून घेऊया. भारतीय कालगणना ही चंद्राच्या कलांवर आधारलेली आहे. त्यामुळे आपले बहुतांश सण तिथीनुसार येतात आणि इंग्रजी दिनदर्शिकेप्रमाणे त्यांच्या तारखा दरवर्षी पुढे मागे होत राहतात. पण मकरसंक्रांती हा एकमेव असा सण आहे जो दरवर्षी जानेवारी महिन्याच्या मध्यावरच येतो. फार तर एक दिवसाचा फरक पडतो. कधी 14 जानेवारी तर कधी 15 जानेवारीला हा सण साजरा केला जातो. याचं कारण असं की मकरसंक्रांती हा चंद्रावर नव्हे तर सूर्याच्या मार्गक्रमणावर आधारित आहे. इंग्रजी कालगणना देखील सूर्यावर आधारित असल्यामुळे सूर्याशी संबंधित घटना इंग्रजी दिनदर्शिकेत जवळजवळ त्याच तारखेला येतात. म्हणूनच मकर संक्रांतीची तारीख फारशी बदलत नाही. पृथ्वी सूर्याभोवती फिरताना वर्षाच्या काही काळात सूर्य पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाकडे झुकलेला असतो आणि उरलेल्या काळात दक्षिण गोलार्धाकडे. या दोन अवस्थांना उत्तरायण आणि दक्षिणायन असे म्हणतात. भारत हा उत्तर गोलार्धात असल्यामुळे सूर्य उत्तरायणात असताना आपल्याला अधिक सूर्यप्रकाश मिळतो. दिवस मोठे होतात, अंधार कमी होतो आणि शेतीशी संबंधित अनेक महत्त्वाची कामे या काळात केली जातात. त्यामुळेच आपल्या संस्कृतीत उत्तरायण हा कालखंड खूप शुभ मानला गेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि याच दिवशी उत्तरायणाची सुरुवात होते. म्हणून हा दिवस शुभ काळाचा पहिला दिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवताची पूजा केली जाते. दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते आणि पुण्यकाळ मानला जातो. या दिवसाशी एक पौराणिक कथाही जोडलेली आहे. कथेनुसार या दिवशी देवीने संकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. संकराचा अंत झाला म्हणून देवीला संक्रांती देवी असे नाव मिळाले.
आजही पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. ती कोणत्या वाहनावर आहे, कोणत्या दिशेने येत आहे आणि कोणत्या दिशेने जात आहे अशा तपशिलांचा उल्लेख पंचांगामध्ये आढळतो. अशी समजूत आहे की देवी ज्या दिशेने येते तिकडे समृद्धी येते आणि ज्या दिशेने जाते तिकडे संकट येते. महाराष्ट्राच्या इतिहासात मात्र या दिवसाशी एक दुःखद आठवणही जोडलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच पानिपतचे तिसरे युद्ध झाले. पेशव्यांनी पाठवलेल्या मराठी सैन्याचा आणि अहमदशाह अब्दालीच्या फौजांचा या दिवशी घनघोर सामना झाला. दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. सदाशिवराव भाऊ, विश्वासराव, जानकोजी शिंदे यांच्यासारखे महत्त्वाचे योद्धे युद्धात पडल्यामुळे मराठा सैन्याचे मनोबल खचले आणि त्यांना माघार घ्यावी लागली. जरी अहमदशाह अब्दाली या युद्धानंतर भारतात न थांबता अफगाणिस्तानात परत गेला, तरी मराठ्यांचे झालेले नुकसान आणि अपमान फार मोठे होते. याच घटनेमुळे मराठीत संक्रांत आली हा वाक्प्रचार संकट किंवा मोठे नुकसान या अर्थाने वापरला जाऊ लागला. तरीसुद्धा मकर संक्रांती हा सण केवळ इतिहासातील वेदनांची आठवण करून देणारा नाही, तर माणसाला गोडवा आणि समंजसपणा शिकवणारा सण आहे. भारताच्या विविध भागांमध्ये हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. कुठे माघ बिहू, कुठे मागी, तर कुठे पोंगल म्हणून हा सण ओळखला जातो. नावं वेगळी असली तरी भावार्थ मात्र एकच आहे. या दिवशी लोक एकमेकांच्या घरी जाऊन भेटी घेतात, मोठ्यांचा आशीर्वाद घेतात आणि तिळगुळ देताना "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला" असे म्हणतात. नात्यांमधली कटुता दूर करून गोडवा वाढावा हा यामागचा मुख्य उद्देश आहे. हिवाळ्याच्या काळात शरीराला उष्णता देणारे तीळ आणि गूळ हे पदार्थ आरोग्यासाठीही उपयुक्त मानले जातात. भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी, खिचडी आणि तीळ घालून बनवलेले पदार्थ खाल्ले जातात. महिलांकडून मातीच्या मडक्यांमध्ये तीळ, शेंगा, ऊसाचे तुकडे, कापूस, हळदी कुंकू भरून एकमेकींना वाण दिले जाते. या मडक्यांना सुगड असे म्हणतात. लग्नानंतरची पहिली संक्रांत विशेष मानली जाते आणि त्यावेळी नवदाम्पत्याला हलव्याचे दागिने घालून सन्मान केला जातो. संक्रांतीनंतर हळदी कुंकवाची लगबग सुरू होते.
पूर्वीच्या काळी घरातच गुंतलेल्या महिलांना एकमेकींना भेटण्याची, बोलण्याची आणि आनंद वाटून घेण्याची ही एक संधी होती. आजही परंपरा नव्या स्वरूपात टिकून आहे. मकर संक्रांती आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा, कटुतेकडून गोडव्याकडे वळण्याचा संदेश देते. जसा सूर्य उत्तरायणाकडे वळतो, तसाच आपला विचार आणि जीवनाचा प्रवासही उजेडाकडे जावा, हाच या सणाचा खरा अर्थ आहे. मकरसंक्रांत हा सण आपल्याला केवळ इतिहास आठवून देत नाही, तर भविष्याकडे पाहायला शिकवतो. जीवनात कधी संक्रांत येते, कधी उत्तरायण, पण प्रत्येक अंधारानंतर प्रकाशाचा काळ येतोच, हा विश्वास या सणातून मिळतो. कटुता विसरून, मनातील दुरावा कमी करून नात्यांमध्ये गोडवा जपण्याचा हा दिवस आहे. म्हणूनच आज तिळगुळ हातात घेऊन आपण सगळे एकच वाक्य म्हणूया, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आणि आयुष्यात नेहमी प्रकाशाकडे वाटचाल करत राहूया. धन्यवाद.